की गुजरात गुजरात गुजरात, कशाचं गुजरात गुजरात लावलं त्याच्यामध्ये? आपण अधिक चाळीस आमदार, म्हणजे चाळीसचा मी वेगळा अर्थ काढत नाही, परंतु असं ते सांगतो. ही पण सूचना असू द्या किंवा आणखीन कुठली दुसरी सूचना असू द्या, मी तुमच्या सूचनेचं स्वागतच करायला बसलोय. गुजरातला विजरातला जायचं, गुजरातला गुजरातचं भरपूर आहे, तुम्ही उगीच कारण नसताना गुजरात गुजरात काही मुद्दा नाही की गुजरात गुजरात गुजरात, कशाचं गुजरात गुजरात लावलं त्याच्यामध्ये? अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय त्याच्या संदर्भामध्ये अनेक सन्माननीय सदस्यांनी काय झालंय ऐका ना विजय वडेट्टीवार, विरोधी पक्ष नेते, आज आपण आपण अधिक चाळीस आमदारांनी हे केलंय, चर्चा केली. आपण अधिक चाळीस आमदार, म्हणजे चाळीसचा मी वेगळा अर्थ काढत नाही, परंतु असं ते सांगतो. त्याच्यामध्ये यादी वाचू का? आ कुठले कुठले? अध्यक्ष महोदय, अनेक सन्माननीय सदस्यांनी इथं मुद्दे उपस्थित केलेले आहेत, ते सगळ्या मुद्द्याची उत्तरं माझ्याकडं आहेत, परंतु अध्यक्ष महोदय वेळ वेळ पण बराच झालेला आहे, परंतु आमच्या एका पक्षाचे प्रांताध्यक्ष माझ्या समोर आले, थोडेसे उशीर आले, त्यांचा एक मुद्दा मी सांगतो. फिस्कल रिस्पॉन्सिबिलिटी कायदा पाळला जात नाही असं साहेब तुम्ही म्हणला. ओके, शक्यता आहे. बर, काय माझ्यापेक्षा त्यांचा अनुभव जास्त आहे, त्यांनी नऊ वेळा अर्थसंकल्प, मी आठच वेळा केलाय. तर एफ आर बी एमच्या तरतुदीनुसार सन्मान्य सदस्य जयंत पाटील साहेब, आपली राज्यकोषीय तूट राज्य स्थूल उत्पन्नाच्या तीन टक्के असणं आवश्यक आहे. आपण चोवीस पंचवीस मध्ये ती राज्यकोषीय तूट फक्त दोन पॉईंट बत्तीस त्या ठिकाणी ठेवलेली आहे. संचित दायित्व स्थूल उत्पन्नाच्या पंचवीस टक्के ठेवणं बंधनकारक आहे, आपण ते अठरा पॉईंट पस्तीस ठेवलेलं आहे. आणि व्याज प्रदान कर प्रमाणे महसुली जमेची वीस टक्के राखणं व्याज प्रदानाचं, तर आपण ते वीस टक्केच्या ऐवजी अकरा पॉईंट सदोतीस टक्के ठेवलेलं आहे. वरील सर्व आकडेवारी बघितली तर राज्य सरकार एफ आर बी एम कायद्याचं तंतोतंत पालन करतंय. तरी देखील आणखीन काही आपली सूचना असेल, ही पण सूचना असू द्या किंवा आणखीन कुठली दुसरी सूचना असू द्या, मी तुमच्या सूचनेचं स्वागतच करायला बसलोय. अध्यक्ष महोदय, कुणाचं तुमचं कशाबद्दल होतं?
हा अध्यक्ष महोदय, दिल्लीमध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीचं महाराष्ट्र सदन बांधलं गेलेलं आहे. त्याच्यात राजकारण फार झालं, परंतु एक रुपया देखील त्या महाराष्ट्र सदनला राज्य सरकारने दिलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण त्या, त्या संदर्भात जुनं जे महाराष्ट्र सदन आहे, आपल्या इथली बरीचशी मुलं दिल्लीला ज्यावेळेस परीक्षेला जातात त्यांचा तिथे अडचण होते. आम्ही त्याबद्दलचा एक विचार अध्यक्ष महोदय करतो की तिथं मुलं पाठवण्याच्या दृष्टिकोनातून हॉस्टेल, हा म्हणजे कुठली म्हणजे तिथं दिल्लीत परीक्षा बरेच असतात, त्या प्रकारे करण्याच्या बद्दलचा सकारात्मक निर्णय राज्य सरकार निश्चितपणे घेईल, हे पण मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो.
बोलले आहेत, पण त्यांनी पस्तीसची नोटीस कुठे दिली? त्यांनी.